मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या म्हणत असतो की बलमा माणसं मोजरे किती आहेत जेवण तसं बोलवायला आणि आपल्या हॉटेलवाल्या माणसाला पण सांग. तर आता बलमा माणसं मोजायला लागतो, किती माणसं आहेत, काय आहेत आणि किती जेवण बोलवायचं आहे ते मोजत असतो. तेवढ्यात आता तो म्हणतो की आता किती जणांचं बोलवायचं आहे सत्या, आता तूच सांग. तर आता तेवढ्यात ते भारती मावशी येतात आणि भारती मावशी म्हणतात की सत्या आता घरून जेवण बोलू नकोस, कारण की आता सगळ्यांसाठी जेवण येणार आहे, मी तुला कवाची सांगते जेवण बोलू नको. पण सत्या म्हणतो पण भारती मावशी का बोलू नको ते सांगताल का? तेवढ्यात ते जेवणाचे डबे येतात आणि जेवणाचे डबे आल्यावरती भारती मावशी म्हणतात हे बघ आलंय जेवण, आणि जेवण सगळ्यांना वाढून देतात. भारती मावशी सगळ्यांना ताटं करतात आणि सगळ्यांना जेवायला देतात. तर आता सगळ्यांना जेवायला दिल्यावरती इकडं जी मंजू आहे तिला पण आता मंजूची आई म्हणत असते की चला आपण मंजू आपण पण जेवण करून घेऊयात. आणि ते सगळेजण जेवायला बसतात आणि जेवायला बसल्यावरती आता लगेच जी अमृता आहे ती म्हणते की तिथे खरंच खूप छान जेवण झालं या. तर लगेच आता जे इकडं अमृता चा नवरा आहे तो म्हणतो की खरंच ना अमृता खूप भारी जेवण झालं आहे, तुमच्याकडूनच शिकली आहे वाटतं अमृता जेवण बनवायला, कारण ती पण असंच जेवण बनवते आणि तिला मी किती वेळेस म्हटलो की मला शिकव शिकव, पण मला नाही शिकवत ती. तर आता मंजू म्हणते की ओ अमृता शिकवायचं ना गं, का शिकवत नाही आहे तू? त्यांना जर जेवण शिकवलं तर तुझाच तेवढा ताण वाचेल, कधी मध्ये तुला जेवण बनवून देत जाईल ते. तर आता लगेच अमृता म्हणते की हो ना शिकवेल मी त्यांना दम्मा दम्माने असं म्हणते. तर आता इकडं जो सत्या आहे तो जेवायला ताट घेतो आणि त्याला ताटाचा वास येतो. तो म्हणतो की हे तर वाघमाऱ्यांचं हातचं जेवण दिसतंय आणि त्याला आठवतं तो मंजूच्या हातचं जेवण कसं जेवलं होता. तर आता लगेच तो म्हणतो भारती मावशी इकडे या, भारती मावशी हे जेवण कोणी बनवलं आहे आणि काय हो भारती मावशी हे जेवण तिकडून मंजूनी बनवून आणलं आहे ना, मला माहिती ना, हे वाघमाऱ्यांच्या हातचं जेवण आहे ना असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतात की हो भारती मावशी मला माहिती वाघमाऱ्यांच्या हातचं जेवण आहे हे आणि वाघमाऱ्यांनी हे जेवण माझ्यासाठी बनवलं आहे. तर आता लगेच तो म्हणतो की किती दिवसांनी मग त्या वाघमाऱ्यांच्या हातचं जेवण खातोय मलाच माहिती, असं मनात असं ताकद आल्यावानी झालं आहे, मन असं निब्बर झालं आहे असं सत्या म्हणतो. आणि आता लगेच इकडं जो पप्प्या आहे तो पप्प्या पण तिकडून म्हणतो की म्हणजे हे मंजुदीच्या हातचं जेवण आहे का, बापरे वा रे वा भारी जेवण आहे. अहो ती मला ज्या जो हाताने जोरात हाणते ना त्या हाताने मला तिच्या हातचं जेवण खायला खूप आवडतं. अहो तुम्हाला माहीत नाही ती हाणते पण तिचं प्रेम पण तेवढंच आहे माझ्यावरती, मला तिचा मार खायला आवडतो आणि तिच्या हातचं जेवण खायला पण आवडतं असं पप्प्या म्हणतो. आणि आता पप्प्या असं म्हणल्यावरती तर लगेच आता मंजू मावशी म्हणतात की मंजूची ते सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे खरंच खूप भारी जेवण बनवलं आहे वाघमारेंनी, भारती मावशी आम्हाला तर खूप आवडलं आहे जेवण असं म्हणतात. तर आता सत्यामोदाच्या तर ठेचा आहे, ठेचा तर वाघमारेंनी बनवून दिला का, ठेचा तर वाघमाऱ्यांना आवडत नाही आणि माझ्यासाठी ठेचा बनवून दिला आहे वाघमारेंनी असं तो म्हणतो. आणि इकडं आता जी मंजू आहे मंजूची आई पण मंजूला म्हणते काय गं मंजू तुला तर ठेचा आवडत नाही ना, मग का ठेचा केला? तर आता मंजू म्हणते की अगं असंच केला आई ठेचा मी सहज. तर आता मंजूची आई म्हणते की सहज नाही करणार तू, खरं सांग ठेचा का केला आहे? तर मंजू म्हणते की त्या काही नाही असं सहज केला होता असं म्हणते. आणि आता इकडं सत्य आहे तो म्हणतो की खरंच आज वाघमाऱ्यांच्या हातचं जेवण खाल्लं पण माझं पोट भरलं एकदम असं म्हणतो. आणि आता भारती मावशी म्हणतात की सत्या तो लगेच मंजूच्या नावाकडे बघतो आणि म्हणतो की माझं स्वप्न होतं वाघमारेने इन्स्पेक्टर व्हावं, खूप मोठं स्वप्न बघितलं होतं, पण आता काय करणार, आम्ही दोघं एकत्रच नाही आहे, आम्ही दोघं आता कधी एकत्र येईल असं नाही वाटत भारती मावशी, आम्ही एकमेकापासून खूप लांब गेलो आहे भारती मावशी, असं सत्या म्हणतो. तर भारती मावशी म्हणतात की अरे सत्या तसं काही नाही आहे, तू थोडे दिवस थांब, मंजू बरोबर तुझ्या जवळ येईल, तू कशाला काळजी करतोय असं म्हणतो. भारती मावशी म्हणतात. तर आता इकडं सत्या म्हणतो की हो ना. तर तो म्हणतो की झोपूक भारती मावशी इथं खाटावर मी. तर आता त्या म्हणतात की नाही नाही, तू इथे कुठं झोपतो, चल तुला मी झोपेल दुसरीकडे झोप, एवढंच शोभणार नाही आम्हाला, तरी बरोबर वाटत नाही ते, असं म्हणतात. तर आता इकडं सकाळी सकाळी जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते. ती म्हणते की सत्यान ते कुठं तर गेले नसेल ना, कुठं गेले ना मला बघावं लागेल, सत्याने तर पळून घेऊन गेला असेल असं विचार करते. इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात की कुठं गेला असेल माझा सत्या, सगळ्यांना विचारते पण सगळे म्हणतात आम्हाला नाही माहिती. तेवढ्यात त्या सत्याचा मित्र येतो आणि म्हणतो की सत्या, अहो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, पप्पा तुम्हाला माहिती आहे, जयदीप तुला पण माहिती आहे, सत्या पोलीस स्टेशनला गेला आहे. तर मम्मी साहेब खूप चिडतात आणि जो सत्याचा मित्र आहे तो तिथून जोरात पळत जातो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.